आजपासून राज्यामध्ये नवीन शैक्षणिक वर्ष साजरं होत आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिलीच्या चिमुकल्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. बारामती तालुक्यामधील Jhargadwadi तील जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
आजपासून जिल्हा परिषद शाळेच्या चिमुकल्यांची शाळा भरलेली आहे. मी सध्या बारामती तालुक्यातील Jhargadwadi या गावामध्ये आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता जे बालवाडीतून चिमुकले आता पहिलीमध्ये दाखल झालेले आहेत, त्यांचं स्वागत जे आहे ते मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चिमुकले जे आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती जे उत्साह जे आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता लेझिम देखील या मुलींकडून खेळलं जात आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये त्यांचं शिक्षक आणि पालकांकडून देखील स्वागत केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी उपजिल्हाधिकारी सोलापूर जिल्ह्याचे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, चिमुकल्यांचं कशा पद्धतीने स्वागत केलं?
खरं तर आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि प्रवेशपात्र जी मुलं आहेत इयत्ता पहिलीचे ते नवगतांचं स्वागत करणं हा एक चांगला शासनाने उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि आज Jhargadwadi जिल्हा परिषद शाळेमध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे आणि सर्व शालेय व्यवस्थापन समिती, गावचे ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक त्यांच्या सर्व सहकार्याने एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. हा पहिला दिवस आहे की जेणेकरून मुलांना पहिल्याच दिवशी शाळेमध्ये आनंद मिळावा, त्या अनुषंगाने हा एक चांगला उपक्रम कार्यक्रम या ठिकाणी Jhargadwadi जिल्हा परिषद शाळेने घेतलेला आहे.
आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये जे लहान मुलं आहेत त्यांचं स्वागत जे आहे ते Jhargadwadi येथे जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक आणि पालकांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.